नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. रेणुका कलेक्शनमध्ये मी भाग्यश्री तुमचं मनापासून स्वागत करते. आज आणलेलं आहे आपण सुंदर असं, तुम्ही डेली वेअर पण म्हणू शकता, पार्टी वेअर पण म्हणू शकता, एक अशी सुंदर साडी आणलेली आहे. तर चला मैत्रिणींनो, पटापट जॉईन करा. आणि हो, आपला लाईव्ह हा फक्त लेडीजसाठी आहे, साड्यांचा आहे किंवा लेडीज आहे. नावच माझं रेणुका कलेक्शन शॉपचं नाव दिलेलं आहे. आणि फॅन्सी साडी, इमिटेशन ज्वेलरी, यामध्ये पुरुषांचं काय काम असतं बरं, सांगा बरं. उगाचच निव्वळ यायचं, व्हॉट्सअपला मेसेज करायचे, फालतूगिरी करायची. हा, एवढं जर तुम्हाला साडी नेसायचं असतं ना, तर आपल्या घरातल्यांच्या नेसा ना. आपली आई असते, बायको असेल, बहीण असेल. हा, फालतू घेतात आणि टाइमपास करता. कारण नसताना व्हॉट्सअपला मेसेज करू नका. जेंट्स लोकांचं अजिबात काही काम नसतं आपल्या या लाईव्हला. ही साडी कितीला, ती साडी कितीला, खोलून दाखवा, हे करा, ते करा. अरे तुम्हाला घ्यायची नाही तर कशाला टाइमपास करता? आम्ही काय रिकामं बसलेलो असतो का इथे? हा बरं बघा ना, तुम्हाला बघता येत असेल तर बघा. तुमची आमच्या ठिकाणी तुमची आई, बहीण, बायको, काकी, काकू बघा ना आमच्यामध्ये पण तुम्ही. आम्ही लाईव्ह करतो म्हणजे काय टाइमपास नाही करत. जेंट्स लोकांचं काय काम असतं बरं इथे, सांगा बरं. आपला जर लेडीजचा ग्रुप आहे, नाव फॅन्सी कलेक्शन आहे, तर मग जेंट्स लोक काय करतात येऊन व्हॉट्सअपला फालतूची चॅटिंग करत बसतात? काय गरज पडली? अरे तुम्हाला घ्यायचं असेल ना तर व्यवस्थित घ्या, खरेदी करा आमच्याकडनं. आम्ही जीव तोडून तुम्हाला एवढ्या गोष्टी सांगतो, का सांगतो? आमच्या दुकानाचं कलेक्शन इतरांना समजावं, इतर मैत्रिणींना समजावं माझं, म्हणून मी दाखवते लाईव्हला. हा, आणि जेंट्स लोक येतात आणि टाइमपास करता येतं, काहीच गरज नाही ना जेंट्स लोकांची येऊन इथं बडबड करायची. आणि विनाकारण व्हॉट्सअपला अजिबात मेसेज करायचे नाही. आम्ही काहीतरी रिकामं बसलेलो असतो का? आम्ही कुठेतरी काहीतरी जॉब करत असतो, काहीतरी आम्ही बिझी असतो. हा, तिथे तुम्ही चॅटिंग करत बसतात कारण नसताना. म्हणजे तुम्ही जे पुढे चालणारे बायका असतात, महिला आहेत, त्यांना तुम्ही मागे खेचतात. अरे तुम्ही करा ना मग, तुम्हाला जर होत असेल तर.
विनाकारण व्हॉट्सअपला अजिबात मेसेज करायचा नाही, काहीही गरज नाही जेंट्स लोकांनी व्हॉट्सअपला यायची. चला तर मैत्रिणींनो, आज मस्त असं कलेक्शन आणलेलं आहे. तुम्ही डेली यूजला सुद्धा वापरू शकता, प्लस तुमचा तुम्ही पार्टीवेअर म्हणून सुद्धा वापरू शकता ही साडी. ठीक आहे, आता ह्याच्या आधीचा विषय काय घेणं देणं नाही आपल्याला त्याच्या, कारण विनाकारण येऊन त्रास देणं हा म्हणजे खरोखर लोकांचा आहे ना धर्मच झालेला आहे तो. कोणालाही पुढे जाऊन द्यायचं नसतं आणि स्वतःही जायचं नसतं, अशी गंमत आहे आता सध्यामध्ये. तर चला तर मैत्रिणींनो, सुंदर असा मस्त असा पॅटर्न दाखवते. एक पॅटर्न आणलेला आहे आणि खूप सुंदर आहे. ऑलमोस्ट कालच आणला होता, मी तुम्हाला दाखवलं होतं व्हिडिओमध्ये की मी माल भरलेला आहे, पण कालच त्याच्यामधले मिनिमम 4 पीस सेल झालेले आहेत. आता जे काही चार्ट उरलेला आहे कलर चार्ट तो तुम्हाला दाखवते. आणि एकदम स्वस्तात मस्त साडी आहे. फक्त तुम्ही साडी बघा पहिले, तुम्हाला कशी वाटते. तुम्हाला हा दाखवते, हा कॅटलॉग आहे,
काय मला आवडतं, मला सकाळी 8 वाजता.
खूप बेस्ट जाणार आहे. कपडा क्वालिटी खूप छान आहे. आणि आम्ही जेव्हा ओपन केली ना साडी, खरोखर सुंदर साडी होती. सुंदर साडी आहे, एकदम मस्त आहे. कपडा क्वालिटी एकदम सुंदर जाणार आहे.
तुला पण समजतं का? एखाद्याला हानिकारक,
काय सुंदर दिसते साडी. कपडा आहे ना, तुम्हाला जेव्हा हातात येईल ना तेव्हा तुम्हाला कपड्याची क्वालिटी समजेल. आणि स्मूथ अशी अगदी त्याला स्टोन वर्क दिलेला आहे. आणि स्टोन पण आहेत ना, अशी हे नाही आहेत, निघणारे वगैरे नाही आहेत, अगदी सुंदर दिलेला आहे. आणि त्याला तुम्हाला याचा आपलं रॉ सिल्कचा आणि सुंदर कपडा आहे, अगदी रॉ सिल्कचा आहे. ब्लाऊज पीस पण अगदी तुम्ही शिवण्यासारखा आहे, तो तुम्ही शिवू शकता. त्याला सुद्धा तुम्हाला अशी लेस दिलेली आहे. खूप बेस्ट आहे ही साडी. प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 580 रुपयात. हो मैत्रिणींनो, खरोखर सांगते, खूप छान आहे, मिस करू नका. देण्या घेण्याला तर आहेच आहे, पण आपण स्वतः वापरायला सुद्धा या साड्या खूप छान आहेत, खरोखर सांगते, एकदम मस्त आहे. फ्लॉवर्स आहे त्याच्यावरती, अगदी सुंदरच साडी आहे. हा सुंदर असा कलर आहे बघा. कलर चार्ट मी सगळे दाखवते आता. त्याच्यामध्ये मिक्स कलर असल्यामुळं प्रॉपर कलर आता तुम्ही जे व्हिडिओ दिसतात same as it is same तसेच कलर आहे. तर चला तर मैत्रिणींनो, आणि बॉक्स पॅकिंग येणार आहे. तुम्हाला गिफ्ट करायचं असेल तर हा सुंदर असा बॉक्स पॅकिंग मध्ये ही साडी येणार आहे. प्लस तुम्हाला त्याच्यात ही बॅग सुद्धा दिलेली आहे. कोणाला गिफ्ट द्यायला तर खूप छान आहे 580 मध्ये. प्लस तुम्हाला बघा हा कपडा दिसतो का, शाईन करतो अगदी. त्याच्यामध्ये ना सिमर लाईन दिलेल्या आहेत बघा, ह्या मध्ये मध्ये जे आहेत ना या सिमर लाईन आहेत, शाईन करते अशी साडी, खूप छान आहे.
मिस नका करू मैत्रिणींनो ही साडी, खरोखर सांगते खूप छान साडी आहे. हा मस्त असा कलर आहे, फ्रेश कलर आहे, सगळा फ्रेश कलरचा चार्ट आलेला आहे, एकदम सुंदर. हे बघा, हा मस्त असा कलर आहे बघा. हा आपला मस्त. आता कलर बघा मैत्रिणींनो तुम्ही, मला तर सांगता येणार नाही हे कलर, कारण मिक्स कलर असल्यामुळे हे ना असं पटकन सांगता नाही येणार. बघा हा एक कलर आहे, बॉक्स पॅकिंग मध्ये येणार आहे तुम्हाला. हा सुंदर असा मस्टर्ड येलो कलर आहे,
बाकीचं मला माहिती नाही. ऐका, जाऊ दे एवढं
सुंदर एकदम मस्त मस्त साडी आहे मैत्रिणींनो, अगदी ना मिस नका करू. मी तुमच्यासाठी एवढं छान छान कलेक्शन आणते ना मैत्रिणींनो, खरोखर सांगते तुम्हाला. आणि हे नासके असे येतात आणि ना त्याच्यामध्ये मिठाचा खडा टाकून जातात, त्याच्यामुळे ना अगदी म्हणजे ना मूड निघून जातो कधी कधी. पण मी मूड घालून देणार नाही तुमचा पण आणि माझा पण. त्याच्यासाठी हे सुंदर कलेक्शन आणलेलं असतं आपण. जाऊ, लोकांची ती वृत्तीच आहे तशी, त्याच्यामुळे आपण काही करू नाही शकत. आणि माणसं कसे असतात, माणसांना बायकांची प्रगती नाही समजत लवकर. पुढे जातो ना आपण, ते त्यांना समजून घ्या आता तुम्हाला काय म्हणायचं आहे. बघा हा मस्त असा आकाशी कलर आहे, खूप फ्रेश कलर आहे, एकदम फ्रेश कलर दिलेले आहे मैत्रिणींनो. ही साडी अजिबात मिस करू नका. बॉक्स पॅकिंग मध्ये मन अर्ध निम्म आहे ना खुश होऊन जातो, इतकी सुंदर आहे ना त्याचं बॉक्स पॅकिंग दिलेलं आहे, खरोखर सांगते खूप छान दिलेलं आहे. बॉक्स पॅकिंग मध्येच अर्धा निम्मा आहे ना आपलं एकदम फ्रेश होऊन जातो. हा मस्त असा आबो नारंगी शेड मध्ये आहे, थोडासा नारंगी शेड आहे बघा. सुंदर असा जांभळा कलर आहे, जांभळा कलर आहे, जांभळा. पोस्टर पीस आहे, पोस्टर पण बघू शकता तुम्ही, पोस्टर पण छान दिलेला आहे. स्टोन सुद्धा त्याला आहे ना अगदी तुम्हाला म्हणजे नुसतं गोल्डन नाही आणि सिल्वर नाही, तर दोन्हींचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. नमस्कार ताई, नमस्कार. मस्त असं कलेक्शन आणलेलं आहे, स्वस्तात मस्त असं कलेक्शन आहे. डेली यूज करा, गिफ्ट करा, खूप छान आहे. फक्त मैत्रिणींना एवढंच सांगते की मिस करू नका ही साडी. प्राइस जाणार आहे या साडीची 580 रुपये, एकदम रिझनेबल आणि एकदम होलसेल रेटमध्ये ही साडी लावलेली आहे. खूप छान आहे, कपडा क्वालिटी तर खूप छान आहे. साडी ऑल ओव्हर तशी जाणार आहे तुम्हाला आणि त्याच्यामध्ये तुम्हाला रॉ सिल्कचा पीस येणार आहे.
हे सुंदर कलेक्शन आहे. तर बघा मैत्रिणी, तुम्हाला आवडलं तर नक्कीच घ्या. खूप बेस्ट बेस्ट साडी आहे. आणि नक्कीच आवडलं असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि कमेंट्स तर नक्की करा, म्हणजे तुम्हाला म्हणजे खरोखर सांगते, कमेंट्स एकदम मला आहे ना, तुमचे कमेंट्स पाहिल्यावरती मला अजून उत्साह येतो अगदी की नाही माझा आणलेलं कलेक्शन माझ्या मैत्रिणींना आवडत आहे. मस्त कमेंट्स करतात. कपडा क्वालिटी मी अगदी जवळून तुम्हाला सांगते की कपडा क्वालिटी कशी आहे बघून घ्या. बघा, ही सुद्धा तुम्हाला कपडा क्वालिटी एकदम सुंदर आहे. असं खूप पातळ पण नाही आणि खूप होतं, खूप छान आहे. खूप पातळ पण नाही आहे आणि खूप अशी जाड पण नाही आणि एकदम सॉफ्ट आहे कपडा. अगदी तुम्ही घातल्या ना घातल्यासारखी आहे. त्याला मस्त आणि फिनिशिंग सुद्धा प्रॉपर दिलेली आहे बघा. रेट वाईज तर एकदम सुंदर आहे. बॅक साईडने पण बघून घ्या मैत्रिणींनो तुम्ही, बॅक साईडला सुद्धा फिनिशिंग आहे, प्रॉपर फिनिशिंग दिलेली आहे. हे दोरे दिसतात, हे साडीचे बांधलेले दोरे आहेत, हे साडीचे नाही आहेत. हा बांधलेला दोरा आहे म्हणून तो दोरा दिसतोय तुम्हाला. आता फिनिशिंग बघून घ्या जवळून. आणि बघा स्टोनला सुद्धा तुम्हाला डिझाईन दिलेली आहे, मस्त अशी त्रिकोणी त्रिकोणी डिझाईन आहे बघा. साडी एकदम बेस्ट आहे मैत्रिणींनो. काल माल ओपन केल्या केल्या त्याच्यातले 4 पीस तर सेल होऊन गेले. अगदी अगदी हसत मुखाने त्या साड्या विकल्या गेल्या माझ्या. आणि त्यांनी सुद्धा आहे ना अगदी म्हणजे रोज वापरण्यासाठीच घेतलेल्या या साड्या आहेत. मस्तच आहे. कलर तर एवढे फ्रेश कलर आहे, सगळे फ्रेश कलर आहेत. कोणताही घ्या तुम्ही, ऑप्शनलला ठेवा वाटल्यास, पण मस्त आहे बघा. हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला असे लाईन दिसतात, हे शिमर लाईन आहे थोडीशी, त्याच्यामुळे साडी शाईन करते अशी मस्त अशी. इकडे पण आहे बघा. हे बघा, तुम्हाला दिसतंय का थोडं अगदी, म्हणजे ते लाईटमुळे ना थोडंसं हे होतं, तरी मी दाखवण्याचा प्रयत्न करते तुम्हाला. बघा साडी तर एकदम बेस्ट आहे, खात्रीने घ्या मैत्रिणींनो, सुंदरच आहे, सुंदरच. आज फक्त मी हे एकच कलेक्शन काढलेलं आहे, कारण आज मगासपासनं आता मी पहिलेच बोललेली आहे, त्याच्यामुळे काहीच विषय नाहीये. आणि सगळ्यात सांगते की सगळ्या दादा लोकांना सांगते, सगळ्यांना सांगते की तुम्ही आम्हाला त्रास नका देऊ. तुम्ही बघा, तुम्हाला बघायचं आहे ना लाईव्ह तर बघा तुम्ही, आम्ही काहीच तुम्हाला म्हणत नाही, पण विनाकारण त्रास नका देऊ.
आम्ही फक्त काय हा एकच हे करून बसतो का? आम्ही नुसतं दुकानच आहे का आमचं? आम्ही जॉबला पण आहे, आम्ही जॉबला असतो, तिथे आमचे समोर असतात बसलेले, आम्ही तुमच्याशी चॅटिंग करतो. आणि फालतूगिरी काही पण माणसांचं मला हेच कळत नाही की माणसांचं काही कामच नाही. आपल्या लेडीजचं जे आहे आपलं हे लाईव्ह लेडीजचंच सर्व आपण दाखवतो, तर तिथे जेंट्स लोकांचं खरोखर काही काम नसतं. ठीक आहे, काही काहींच्या जेंट्स आयडीवरनं आमच्या ताई पण बघत असतात, माझ्या मैत्रिणी पण बघतात, माझ्या वहिनी बघतात ना, ते पण आम्ही समजून घेतो. पण कृपा करून तुम्ही ना आम्ही जे आम्ही करतो ना, तर तुम्ही आमचे पाय मागे खेचू नका. मला फक्त हेच म्हणायचं आहे, बाकी काहीच नाही त्याच्यामध्ये विषय. आणि एवढी साडीच नेसायची असते ना, खरोखर सांगते, आपल्या घरात पण साड्या भरपूर असतील ना बाबा, त्यांच्या नेस ना बाबा तू साड्या, कशाला माझ्या साड्या घेऊन नेसतो तू? आणि तू तर हा लाईव्ह खरोखर बघ दादा, मी तर म्हणते तुझ्यासाठीच एवढं सगळ्यांचा टाइम घालवला मी, सगळं केलं हा, आणि सगळ्यांचा मूड पण जातो परत. आम्हाला जे दाखवायचं असतं ते पण आम्ही दाखवू नाही शकत तुमच्या बॅड कमेंट्समुळं. कमेंट्स करा तुम्ही, पण चांगल्या करा की जेणेकरून ते वाचल्यावरती प्रोत्साहित व्हायला पाहिजे समोरचा व्यक्ती. डिमोशन होण्यापेक्षा आमचं काहीतरी काहीतरी होऊ द्या आम्हाला काहीतरी. नाही पटत ना तर बघू नका लाईव्ह, आवडत नसेल ना तर बघू नका. पण दादा लोकांना खरोखर सांगते की ना तुम्ही ना आमचं म्हणजे आम्हाला मागे खेचू नका. आणि आम्ही खचणाऱ्या पण नाहीयेत. पहिली गोष्ट म्हणजे आम्ही खचणार पण नाहीये. तुम्ही किती पण आम्हाला मागे ओढण्याचा प्रयत्न केला ना तर आम्ही खचणाऱ्या नाहीयेत. चला तर मित्रांनो, आज सुंदर असं कलेक्शन दाखवलेलं आहे. आपला मूड अजिबात खराब करू नका. जे असे नाचणे मिठाचे खडे टाकणारे लोक आपल्याला भेटतातच, सगळीकडे भेटतात, त्याच्यामुळे टेन्शन नाही घ्यायचं. फक्त सगळ्या दादा लोकांना सांगण्यासाठी मी हा ह्याच्यात बोलली मी लाईव्हला, नाही तर मी अजिबात कोणाशी बोलत नाही. मी डायरेक्ट ब्लॉक करून टाकते त्या व्यक्तीला. चला तर मैत्रिणींनो, आता जे जॉईन झालेले आहेत त्यांच्यासाठी एकदा परत दाखवून देते. ही सुंदर अशी साडी आहे, तुम्ही डेली यूजला सुद्धा देऊ शकता, नेसू शकता किंवा तुम्ही गिफ्ट सुद्धा देऊ शकता. अशा प्रकारची ही साडी आहे. प्राइस जाणार आहे 580 रुपये, फक्त आणि फक्त 580 रुपयाला ही साडी आहे. बॉक्स पॅकिंगमध्ये येणार आहे. बॉक्स पॅकिंग सुद्धा सुंदर दिलेलं आहे.
तर आवडत असेल तर घ्या. कलर चार्ट दाखवलेला आहे, परत एकदा दाखवून देते. हा मस्त असा कलर आहे. कलरची नावं नाही सांगितलेले मी, फक्त मी साड्या दाखवलेल्या आहेत. फ्रेश कलर आहेत, सगळे फ्रेश कलर आहेत. ज्याला कोणाला घ्यायचे असेल त्यांनी नक्की घ्या मैत्रिणींनो, मिस नका करू. हे बघा, सुंदर सुंदर कलर आहेत. आणि ही साडी ना खरोखर सांगते, काल मी 4 सेल केल्या ना, खूप बेस्ट होत्या, बेस्ट, मस्त असं. लाईट पण आहे, डार्क पण आहे, दोन्ही शेड तुम्हाला मिळतील त्याच्यामध्ये. सुंदर आहेत बघा. चला तर मैत्रिणींनो, आता फक्त एवढंच. उद्याच्या लाईव्हला भेटू आपण नवीन कलेक्शन घेऊन. आज पुरतं एवढंच. साडी आवडली असेल तर नक्की ऑर्डर करा. आपला व्हॉट्सअप नंबर आहे 7276783427. हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही आपली साडी बुक करू शकता. तर आजच्या पुरतं एवढंच. भेटू आपण उद्याच्या लाईव्हला नवीन कलेक्शन घेऊन. कलेक्शन तर भरपूर आणलेलं आहे, तर आपण बघू उद्याच्या लाईव्हला नवीन कलेक्शन काहीतरी छान असं. आणि एकदम आपल्या शॉपमध्ये ना खरोखर सांगते, एकदम होलसेल रेट दिलेले असतात साड्यांचे, मार्केट रेटपेक्षाही अगदी खरोखर सांगते होलसेल रेट म्हटले ना आपल्या साड्यांचे तरी चालते. इतक्या स्वस्त आणि मस्त साड्या आहेत आणि कलेक्शन खरोखर आवडण्यासारखं आहे. आणि नक्की कमेंट्स करायला विसरत नका जाऊ मैत्रिणी. तुम्ही लाईक करता पण कमेंट्स नाही करत, तर प्लीज कमेंट्स सुद्धा करत जा. आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा आपलं चॅनल आहे, तर त्याच्यावर सुद्धा जाऊन तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा मैत्रिणी. तर आज पुरतं एवढंच. उद्या भेटू आपण छान नवीन अशा फ्रेश मूडमध्ये नवीन कलेक्शन घेऊ. चला मैत्रिणींनो, बाय बाय, सी यू. आणि हो, आता ते पण सांगायचं आहे, या लाईव्हमध्ये सांगून देते की आपल्याकडे आता 14 एप्रिल येईलच, तर त्याच्यासाठी पण आपण व्हाईट कलेक्शन आणलेलं आहे काठपदराचं. तर ते पण तुम्हाला बघायला आवडत असेल तर नक्की सांगा, मी पण ते लाईव्हला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि ऑर्डर पण करत जा आवडलेल्या असलेल्या साड्यांची नक्की. तर चला तर मैत्रिणींनो, आज पुरतं एवढंच. आणि जर काही माझ्याकडनं चुकीचं बोललेलं गेलेलं असेल तर अगदी मनापासून माफी मागते, पण माझ्या मनात जे होतं ते मी बोलली, अगदी मनापासून बोलली की खरोखर दादा लोकांना, इतर बायका म्हणजे आम्ही जे काम करतो त्याच्यात तुम्ही आम्हाला म्हणजे त्रास नका देऊ, एवढंच म्हणणं आहे. बघा तुम्ही आमचा लाईव्ह आवडत असेल, कोणाकोणाला आवडतं लाईव्ह बघायला, कोणाचं बोलणं आवडतं, कोणाचे प्रोडक्ट आवडतात, प्रत्येकाचं वेगवेगळी आवड असते. असं नाही म्हणत आम्ही की नका बघू, बघा, पण प्लीज प्लीज सांगते की ना बॅड कमेंट्स करू नका आणि निव्वळ टाइमपाससाठी व्हॉट्सअपला मेसेज नका करत जाऊ. हीच माझी तुम्हाला अगदी मनापासून विनंती आहे. बघा, ज्या दादानी केलेला असेल हा मेसेज, त्यांनी जर हा व्हिडिओ पाहिला तर नक्कीच दादाला समजेल की आमची तळमळ किती असते आम्हाला. आम्ही मनापासून सगळ्या गोष्टी करतो, तर तुम्ही पण आम्हाला सहकार्य करा. सहकार्य करता येत नसेल ना दादांनो, तर लाईव्ह बघत नका जाऊ किंवा व्हिडिओ बघत नका जाऊ. बस एवढंच म्हणायचं आहे मला. तर काही चुकीचं बोललं गेले असेल तर माफी मागते आणि आजचा लाईव्ह मी इथेच थांबवते. चला तर मैत्रिणींनो, बाय बाय, सी you.